नमस्कार मित्रांनो, कधी कधी साधीशी गोष्ट देखील आपल्याला जीवनात खूप काही शिकवून जाते. तर आजची ही गोष्ट आपल्याला काय शिकवण देते हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Kuku's Mom या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रविवारची सकाळ. आई स्वयंपाकघरात भांडी धुत आहे, कपडे आवरत आहे आणि घर साफ करत आहे. बबडू सोफ्यावर बसून खेळण्यांशी खेळतो आणि गाणं गुणगुणतो. आई दमलेली असते आणि त्याला म्हणते, अरे वा, माझ्या राजाला मज्जा येते आणि इकडे आईची सुपरफास्ट ट्रेन धावत चालली आहे.
सुपरफास्ट ट्रेन कुठे?
मीच पाहिलंस का, सकाळपासून कामाच्या गाड्या चालूच आहेत. कधी भांडी धुण्याची, कधी झाडू मारण्याची, कधी कपडे घड्या घालण्याची.
आई, तुला एवढी कामं करावी लागतात?
हो बाळा, पण कल्पना कर, जर मला एक मदतीचा सुपरहिरो मिळाला तर किती मजा येईल.
सुपर हिरो? मी मदतीचा सुपर हिरो बनू शकतो का?
अगदीच, पण त्यासाठी काही छोटे मिशन पूर्ण करावे लागतील.
कुठले मिशन?
पहिलं मिशन, तुझ्या खेळण्यांची सेना संघटित करायची. दुसरं मिशन, ताटं टेबलावर ठेवायची. तिसरं मिशन, तुझे कपडे नीट घड्या घालून ठेवायचे.
आई, मी हे सगळं करणार, कारण मी मदतीचा सुपर हिरो आहे.
वाह, मग सुरू हो माझ्या सुपरहिरो, पाहूया तुझी जादू. बबडू पटकन कामं सुरू करतो. थोड्या वेळाने तो आईकडे हसत येतो.
आई, माझं मिशन पूर्ण. आता मी खरा सुपर हिरो झालो.
हो बाळा, आणि तुला माहिती आहे का, मदतीचे सुपरहिरो आई बाबांचे लाडके असतात.
म्हणजे मी रोज सुपर हिरो बनू शकतो?
अगदी बरोबर. आणि आपल्या घरासाठी बबडूसारखा मदतीचा सुपरहिरो असणं ही खूप मोठी गोष्ट आहे.